भारतीय बौद्ध महासभेची भुसावळ महिला शहर कार्यकारिणी जाहीर. आज रोजी शिलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे भारतीय बौद्ध महासभेची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीत भुसावळ शहर शाखा महिला कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्षा प्रियंका हिरे या होत्या, तर बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जिल्हा सरचिटणीस वैशाली सरदार यांनी केले होते. बैठकीला जिल्हा संघटक वनमाला हिवाळे, कोषाध्यक्ष शर्फलेर जाधव, जिल्हा सचिव समता सैनिक दलाच्या पल्लवी गुरचड, केंद्रीय शिक्षिका सीमा हिरे, तालुका हिशोब तपासणीस प्रवीण डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. भुसावळ शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. शहर अध्यक्ष प्रतिभा प्रकाश सोनवणे, सरचिटणीस सुरेखा राजेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष संस्कार अनिता दिलीप तोरणे, उपाध्यक्षा समता सैनिक दल कमल रघुनाथ निकम, कोषाध्यक्ष वर्षा गणेश जाधव, कार्यालयीन सचिव लता संजय इंगळे, हिशोब तपासणीस कविता सुरेश तायडे, सचिव अंजली अशोक पोळ, सचिव समता सैनिक दल सारिका गौतम सिरसाठ, सदस्य सुजाता संजय जंजाळ, रमाबाई जाधव, लता केदारे, वैजयंती शिरसोरे, लक्ष्मी गायकवाड, शकुंतला तायडे. कार्यक्रमात आभार प्रदर्शन सीमा हिरे यांनी केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.